त्र्यंबकेश्वर व परिसरात भगवान श्री दत्त जयंती जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. ठिकठिकाणच्या मंदिरात भगवान दत्तात्रयांचा दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विविध ठिकाणी ध्वनिक्षेपकावरून ऐकू येणारा दत्तगीते, अभंग स्तोत्रांमुळे वातावरण बहरून गेले होते. दत्त जयंतीनिमित्त घराघरात सुरू असलेल्या श्री गुरुचरित्राचे पारायणामुळे चैतन्यमय वातावरण पसरले होते. नील पर्वतावरील श्री पंचाय ती जुनी आखाड्याची इष्ट देवताची भगवान दत्तात्रयांची तसेच बस स्थानक चौक मित्रमंडळाच्या वतीने बस स्थानकातील श्री दत्त मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला होता. हरिओम सेवा समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे अमृत कुंभ संकुल परिसरात औदुंबर दत्त मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तीर्थराज कुशावर्तावर प्राचीन दत्त मंदिरात सचिन व चेतन ढेरगे परिवार व मित्रमंडळाच्या वतीने जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सोनारवाडा धर्मशाळेमध्ये श्री गुरु शंकर प्रतिष्ठानच्या वतीने तीन वर्षापासून पौर्णिमेला निशुल्क अनुष्ठान केले जाते. या अनुष्ठानाबरोबर श्री दत्त जन्मोत्सव निमित्त श्री दत्त याग संपन्न करण्यात आला. ठिकठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.